हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. चला या पप्पा, झालं.
जण माणसं बघ सगळे थांबलेली असतात.
तुम्हाला तुला असं का वाटतं की बाई चांगली गाडी चालवत नाही वगैरे?
अरे फॅक्ट आहे, सगळ्यात जास्त ऍक्सिडेंट बायका करतात.
हे
हो.
चुकीचं
जरा आता तुमचे ना डिस्कशन बंद करा.
नाही बाप्पा, डिस्कशन नाही. मी आवाज चढ मी आवाज घेणार याच्यावरती की फक्त बाईच नाही गाडीचा, ती पण चांगली चालवू शकते.
हा.
कुठल्या बाबा बाणेरची रिलायन्स चाललो पप्पा?
नाही आहे.
अच्छा इथे.
हा,
अरे ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
बाणेरला पुढे रिलायन्स आहे, मला नाही माहिती कुठे ते.
चला. अ, गिरणी हवी वरती का? पुढे जाणं लवकर. अव्यांश.
नाही व्यवस्थित असं असं असतं ते.
हाय ग.
प्लस इथं खाली
भांडही असंच
कवर आहे.
हो कवर आहे म्हणून त्याला व्हॅक्यूम पाहिजे,
आजकालच्या सगळ्या गिरण्यांना कवर येतच मोस्टली.
व्हॅक्यूम पाहिजे आणि हे त्याचं वरचं झाकण येतं.
काय काय दळलं जाईल?
सगळं
भरवायची चना डाल एक आहे, चना डाळ आता ते नटराजमध्ये होत नाही.
चना डाळ येणार.
ती आमची चिटकून गेली ती.
मिलसन मिलसनची
म्हणजे नटराजची माझी जुनी, त्याच्यामध्ये ती नाही त्रास येतो. म्हणजे ते जेव्हा धरा म्हणजे चना डाळ टाकतात.
चिकट चिटकून जाते.
नाही नाही, त्याच्यामध्ये आहे ते, त्याचा काही इश्यू नाही आहे. पण काय होतं ना, डाळ पुढे जात नाही, ती अडकून जाते. आणि स्टार्टिंगला तशीच इश्यू झाला त्याच्यामध्ये, मग त्याच्यामुळे आम्ही काही वर्ष सोडूनच दिलं त्याच्यामध्ये.
माझे
याच्यात राहत असं.
काय रे, चला.
Whisper auto start, auto clean, auto overload, auto
तीनशे
ती पाच किलो
याच्यामध्ये पण हा जो मॉडेल आहे, हायड्रोलिक डोअर नाही आहे दोन्ही पण मॅन्युअलवाले मिल्सनचे, सॉरी मायक्रोफाईनचे.
यांना हायड्रोलिक.
त्या मॉडेलला येतो इथं. नाही, हे डायरेक्टली हातावर, म्हणून त्याची प्राईस थोडी जास्त आहे.
बरं, तू करा ते
बाकी जर बॉडी बघताय तर प्लाउडचेच येईल सगळ्याला.
नाही सगळे
अरे, इलेक्ट्रॉनिकला काय वर्षभर काहीच होत नाही, दोन वर्ष काही होत नाही, याची गॅरंटी मी देतो.
मिलसाईनमध्ये काय मॉडेल्समध्ये काय
नाही काय होत.
मिल्सनमध्ये हा एक मॉडेल येतो बघा, फाईव्ह के जीमध्ये.
कुणाच्या?
हा पण नॉर्मल डोअर दिलेला आहे याला. बाकी जे चाळणे आहेत ते सेम आहेत.
तर काय असं फरक आहे?
अरे, हे सगळं उडवून
मिल्सनची आहे आणि ही मायक्रोफाईनची, बरोबर? ह्या दोघांमध्ये
वॉरंटीचा डिफरन्स आहे. याला जे टेक्निकल मायक्रोफाईनला दोन वर्ष वॉरंटी आहे, याला एक वर्ष, मोटरला दहा वर्ष.
बरं, बाकी बाकी सगळे फीचर सेम आहे.
के जीचं.
चालते.
हे बघा,
तू हे बघ, आओ हे बघ.
रेड बीट काय फरक आहे?
काय लाईट आहे?
फिलिप्सचं असं
लाईट
म्हणजे साईडला मिक्सर
हे काय?
हा तुम्हाला कॉम्पॅक्टमध्ये येतो, त्याच्यामध्ये मिक्सरच्या साईडला येईल आणि तुम्ही कुठं सगळे ज्यूस काढून घेतलं तर वेस्टेज काढून घेतलं. विदाऊट कटिंगवाला कुठला आहे? विदाऊट कटिंगमध्ये याच्यात पण एक लेअर
I I I I I इसरी आहे, इसरी. असं हँगरला इथं अटकायचं शर्ट किंवा जे कपडेस करायचं ते चालू केल्यानंतर फक्त असं असं फिरवायचं, प्रॉपर इस्त्री होते. आपण जे हा असं इथं शर्ट अडकवला ना की अशी इस्त्री होते. ते बिग बॉस बघतो, बिग बॉस त्याच्यामध्ये दाखवलं.
कारण त्याला आहे ना, तुम्ही दुसऱ्या कंपनीत बघितलं तर तुम्हाला आहे ना मोड चेंज करावा लागतो आणि तुम्ही फिलिप्सचा एकदा मागं सोडला ना तर तुम्हाला मोड चेंज करावा लागत नाही.
किती कॉस्ट आहे? साडेआठ हजार कॉस्ट आहे.
कुठला मोडवर ठेवला फूड प्रोसेस आटा निडिंग हे ऑटोमॅटिक.
आणि हे हे माहिती का, हे घरी आपल्या दोन आहे असे
बरं, हे मला दुसऱ्या याच्यामध्ये सांगितलं
ज्यूस वगैरे नाही का असं फिरवायचं, ज्यूस वगैरे
बाजाजमध्ये बघितलं ना तुम्ही, तर तुम्हाला एक दोन तीन असे मोड येतात
पीठ मळायचं.
वन टू थ्री.
कोणतं हे?
आणि वन टू थ्री मध्ये तुम्ही आटा निडिंग केलं ना, फास्ट ब्रेकिंग होतं, जसं की मिक्सरमध्ये तसं त्याला नाही.
हां,
तो फूड प्रोसेससाठी एक एक हा मोड म्हणजे सफिशियंट असतो फर्स्ट मोड.
हे बघ, आपलं इंडक्शन घरी तसंच आहे बघ, है ना?
त्याच्यात तुम्ही कोणत्याही मोडवर ठेवलं ना, फर्स्ट मोडवरती चालणार.
हा, इंडक्शन आला का? सेट.
लाकड
हा,
कापड आहे ना साईडला.
प्लायवूड आहे.
हा, आपलं
प्लायवूड आहे ना, ते प्युअर आहे.
चालत आहे का? चालत नाही आता.
नाही, आता फक्त ते काय होतं पप्पा, आम्हाला ना आम्ही
त्या हे तुम्हाला ऑन करून दाखवतो. स्टार्ट होते
स्टार्ट वगैरे होते, पण डाळ आता कशी थोडं आता बरं या हळूच पाय.
इकडे बघा ना.
ते नाही, ते मोठे आहे ना ते.
हे मोठी ब्रँड.
सर्व म्हणजे डाळ वगैरे थोडंसं थोडा घास राहिला असेल तर
हम्म.
गहू टाकले होते.
आणि स्पीड कुठून निघतं?
खाल्लंय ना डबा असतो ना, झालं नाही बघून बघितलं नाहीये चालू
ते थांबा, ऑटो
नाही नाही, स्पीड कुठून निघतंय?
दाखवा ना.
आम्हाला ऑटो बंद होईल ना.
ती ऑटो बंद होते,
नाही तर मला ते स्विच बंद करावं लागेल.
स्विच बंद करा ना, ती ऑटोमॅटिक बंद होते. आणि जर तेवढं वेळ नसेल तर मग स्विच बंद करायचं.
पण त्याला टाइम लागतो.
ते पूर्ण आत अजून थोडंसं शिल्लक असेल ना ते.
नाही म्हणजे आतलं शिल्लक असेल ना गहू, म्हणजे गहू वगैरे थोडं जरी दाणे राहिले असतील ना तर ते पूर्ण ग्राइंड झाल्याशिवाय बंद होत.
हे आत हे कटर आहे, तिच्यामध्ये अजून ते घास असणार आहे.
तर गिरणीचं मी एकदा दोनदा बोलली पण असेल, खराब व्हायला आली आहे, वीस वीस बावीस वर्ष वगैरे झाले तसं. तर मग त्याच्यामुळेच रिलायन्समध्ये गेलेलो, रिलायन्स इलेक्ट्रॉनिक्स डिजिटल रिलायन्समध्ये सॉरी. आणि फायनली गिरणी तर सिलेक्ट केली आहे आणि बघू आता डिलिव्हरी वगैरे पण आली त्याची. आणि जी जुनी गिरणी होती आमची नटराजची होती, त्याला वीस बावीस वर्ष झाले, तर स्क्रॅपिंगमध्ये द्यायचा असा विचार होता. तर मग ते सकाळी लोकं आले आणि त्यांनी मग लिटरली विश्वास नाही बसणार, ते ना प्लायवूडचं आहे, म्हणजे मोटर वगैरे जे आहे ते आहे लोखंडाचे वगैरे आहे. आणि स्क्रॅपमध्ये कसं की लोखंडाचं वगैरे जास्त व्हॅल्यू असते. तर मग त्यांनी बघितले वगैरे, एक दोन कोणाला तरी फोन वगैरे केले वाटतं, आणि लिटरली त्याची जी किंमत आहे एवढी किंमत सांगितली ना, आम्हाला विश्वासच बसणार नाही. तुमचा पण तुमचासुद्धा बसणार नाही. त्या गिरणीची किंमत जी आहे ती सांगितली पाचशे रुपये, लिटरली पाचशे रुपये. त्याच्यापेक्षा कोणाला दिली ते परवडेल आम्हाला. पाचशे रुपयामध्ये आम्ही काय माडी बांधणार नाही आहे. बाय the way कसं झालं की मग ती मॅनेजरला द्यायला ठरवली, ते गिरणीचं झालं. कारण गिरणीला असा काही प्रॉब्लेम नाही आहे, गिरणी चालते, पण त्यांना लाईव्ह दाखवली पण की अशी चालते आहे आणि जोपर्यंत गहू किंवा जे काय तुम्ही टाकले ते संपन्न तोपर्यंत ती सिग्नल देत नाही आणि ऑटोमॅटिक बंद पण होते. आजकालच्या गिरण्यांमध्ये आम्ही भरपूर ऑप्शन्स बघितले, तर त्याच्यामध्ये एक आम्ही जाणवलं की ऑटोमॅटिक असं बंद होत नाही, तुम्हाला स्वतःहून स्विच करायचं आहे. गिरण्या ऑटोमॅटिक ऑप्शन्स भरपूर आहे, बट असं नाही का सिग्नल देते पण बंद होत नाही. तसं आमची जी आधीची जी गिरणी होती ना, आता जी आहे ती देणार आहे, तर ती ऑटोमॅटिक बंद व्हायची, आपण फक्त पिन काढून साईडला ठेवून द्यायची. तर आत्ताचं तसं नाही आहे. आत्ताच्या गिरण्यांमध्ये ना असा फरक झालेला आहे, फुल ऑटोमॅटिक आहे, आतून क्लीन वगैरे करून देतो, बरंच काय काय आहे त्याच्यामध्ये. बट हे नाही आहे, काय म्हणतो त्याला, ऑटोमॅटिक बंद जे होते ती सिस्टीम नाही आहे. पण ठीक आहे, म्हटलं कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला लागतं. तर गिरणीची डिलिव्हरी तर जर आलेली आहे तर त्याचे किती कॉस्ट लागली आणि कुठल्या कंपनीची घेतली आणि कितीला पडली, सगळं कॉस्ट कटिंग कसं काय केलं आणि फायनली तिचे काय काय फीचर्स वगैरे आहेत, कुठल्या दृष्टिकोनातून घेतली, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करणार आहे. कारण आत्ता हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये मी सगळं डिटेल सांगेलच. तर बहुतेक ते ट्रायलवाले पण येतील, म्हणजे ते सगळंच एका वेळेस एकत्र सांगितलं ते बरं पडेल म्हणजे गिरणीचं. तर आता तर आलेली त्या दिवशी डिलिव्हरी दुसऱ्या दिवशी आली, अजून अनपॅक्ड आहे, ते लोक येतील तेव्हा पॅक आहे, जिथे लोक येतील तेव्हा अनपॅक वगैरे करेल, तेव्हा सगळं तुम्हाला शेअर नक्की करेल. आणि बाकीचे किती पात्याची आहे काय, आणि लाईट आहे आतमध्ये नाही आहे, काय काय दळलं जाईल सगळं, कारण आजकाल सगळंच काय काय बऱ्याचशा गिरणींमध्ये बरंच काय काय दळलं जातं. तर आम्हाला जे पाहिजे होतं ते आहे की नाही हे सगळं मी शेअर करेल. तर जुनी जी गिरणी आहे ती आता फायनली आमच्याच जवळचे एक आहेत त्यांना देण्याचं ठरलं आहे. स्क्रॅपिंग किंवा कोणाला अशी ओ एल एक्स वगैरे काही टाकणार नाही आहे, ती त्यांना देण्याची आम्ही ठरवली. कारण असू दे, म्हणजे पाचशे रुपयामध्ये काय होणार नाही आणि त्याच्यापेक्षा त्यांना मदत केलेली ते परवडेल असं आम्ही डिसिजन घेतलं. सो ते संध्याकाळपर्यंत वगैरे ते घेऊन जातील. आणि बाकी तर अवू ना बघितलं असेल बऱ्याच वेळेस तो माझ्याकडेच येत होता, तिथं भरपूर ऑप्शन्स होते इलेक्ट्रॉनिक्स वगैरे. आणि आजकाल ना इतके छान छान हे आलेत, रेफ्रिजरेटर, फ्रीज आलेले आहेत. लिटरली त्याच्यावरती तुम्ही ना असं एक छान स्क्रीन पण आहे, त्याच्यावर तुम्ही ड्रॉइंग वगैरे करू शकता. तर मी हा असा विचार केला की मुलांना स्क्रीन दाखवायची नाही, लॅपटॉप, टी व्ही, मो फो फोन वगैरे दाखवायचं नाही. आणि त्या स्क्रीन एवढी मोठी स्क्रीन आहे, जवळजवळ आपला हाफ टी व्ही असेल तेवढी स्क्रीन आहे. आणि त्याच्यावरती तुम्ही पेंटिंग, चित्र वगैरे, आपण जसं कम्प्युटरवरती चित्र वगैरे काढतो तसं ऑप्शन होतं, म्हणजे काहीतरी वेगळंच होतं. पण त्याची कॉस्ट पण तीन चार लाखाचा तो फ्रीज होता. तर बरेच वेगवेगळे आयटम मार्केटमध्ये सध्या आलेले आहेत इलेक्ट्रॉनिक्समध्ये आणि घरच्या गोष्टींमध्ये. आता दुसरं आहे एक बाय करायचं, ते काय असेल मी तुम्हाला ते पण नंतर त्यावेळी शेअर करेलच. आत्तासाठी हा व्हिडिओ इथेच बंद करते, क्लोज करते. तुमचे काही क्वेश्चन्स असतील कमेंट सेक्शनमध्ये टाकू टाकू शकता. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेट भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.